कोल्हापूर शहरातील रस्ते दर्जेदार केल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही, अशी ग्वाही राज्य नियोजन मंडळाचे कार्यकारी अध्यक्ष आमदार राजेश क्षीरसागर यांनी दिली आहे. मंगळवार पेठेतील कैलासगड स्वारी मंदिर प्रभागातील रस्ते कामाच्या उद्घाटन प्रसंगी ते बोलत होते. राज्य नियोजन मंडळाचे कार्यकारी अध्यक्ष आमदार राजेश क्षीरसागर यांच्या प्रयत्नातून कोल्हापूर शहरातील मंगळवार पेठ परिसर कैलासगड स्वारी मंदिर प्रभागातील नव्यानं करण्यात येणाऱ्या रस्ते डांबरीकरण कामाचा शुभारंभ आमदार राजेश क्षीरसागर यांच्या प्रमुख उपस्थितीत करण्यात आला. या परिसरातील रस्ता डांबरीकरणाची गेली अनेक दिवसांपासून नागरिकांची मागणी होती. याची दखल घेऊन आमदार राजेश क्षीरसागर यांच्या निधीतून दहा लाखांचा निधी खर्च करण्यात येणार आहे. कोल्हापूर शहरातील रस्ते चांगले आणि सुस्थितीत असावेत, तसंच नागरिकांना कसलाही त्रास होऊ नये यासाठी वारंवार मनपा प्रशासनासोबत बैठका घेऊन सूचना दिल्यात. तसंच पालकमंत्री आणि आपण याबाबत लक्ष ठेवून आहोत. जागतिक बँक आणि मित्रा संस्थेच्या वतीनं रस्त्यासाठी आणखी निधी मंजूर करून घेऊ. शहरातील रस्ते दर्जेदार केल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही, अशी ग्वाही आमदार क्षीरसागर यांनी दिली. यावेळी शिवसेना उपजिल्हा प्रमुख रणजित मंडलिक, महिला आघाडी शहर प्रमुख पवित्रा रांगणेकर, उपशहर प्रमुख सचिन पाटील, गणेश रांगणेकर, युवा सेना सरचिटणीस कुणाल शिंदे, प्रॅक्टिस फुटबॉल क्लबचे उपाध्यक्ष संतोष महाडिक, श्रीकांत मंडलिक, राहुल चव्हाण, अजित सासने, किरण अत्तिगरे, रणजित सासने, संजय माने, गोपी मंडलिक, संदीप पवार, रुपेश रोडे, आशिष पोवार, सागर माळी, संकेत गवळी, आर्यनील जाधव, निलेश पोरे, अवधूत माळी, श्रीधर पाटील, शुभम मस्कर, तुषार मगर, प्रवीण माळी यांच्यासह नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.